नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्या नावाने शेती असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे. भविष्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे तुम्हाला कंटिन्यू पाहिजे असतील तर हा नंबर तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. यासाठी जी आर घेण्यात आलेला आहे. यामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे, ज्या शेतकऱ्याकडे हा नंबर असेल अशा शेतकऱ्यांना इथून पुढे नुकसान भरपाईचे पैसे मिळतील, अन्यथा मिळणार नाही. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाअंतर्गत हा शासन निर्णय आज घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये पूर्ण व्यवस्थित आपण समजून घेणार आहोत. यामध्ये कोणकोणत्या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना दिला जाणार नाही, बंधनकारक काय ठेवण्यात आलेलं आहे, नेमकं कोणतं कार्ड आहे, याबद्दलची व्यवस्थित माहिती समजून घेऊया. जर तुमच्या नावाने शेती असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या परिपत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे, केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. कृषी विभागाच्या विविध योजना लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक करण्यात आले आहे. ही फार्मर I D जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला आता इथून पुढे कोणत्याही योजनेचा लाभ दिला जाणार नाही. हे नियम कधीपासून लागू होणार आहे? पंधरा जुलै दोन हजार पंचवीस पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिके शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक करण्यात येत आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस नंतर ज्या लाभार्थ्याकडे शेतकरी ओळखपत्र कार्ड नसेल अशा शेतकऱ्यांना मदत मिळणार नाही. ज्यांच्याकडे हा ओळखपत्र असेल अशा शेतकऱ्यांना आता इथून पुढे लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र कार्ड काढून घ्या. पुढे जी माहिती देण्यात आली आहे ती सुद्धा समजून घ्या. शेती पिके नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रखाना शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D साठी ठेवण्यात यावा असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. आता कोणताही जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल किंवा पंचनामा करायचा असेल तर शेतकरी ओळखपत्र क्रमांक टाकल्याशिवाय तुमचा फॉर्म पुढे जाणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. त्यानंतर पुढे सांगण्यात आलेली जी माहिती आहे ती सुद्धा समजून घ्या. काही पॉइंट यामध्ये देण्यात आलेले आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांनी आवर्जून सर्व पॉइंट समजून घेतले पाहिजे, कारण भविष्यामध्ये ज्या अडचणी येणार आहेत त्या अडचणी आपल्याला नक्की सोडवता येईल. आता चौथा पॉइंट यामध्ये सांगण्यात आलेला आहे, शेती पिके नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने पंचनामे करताना त्यामध्ये एक रखाना विशिष्ट या ठिकाणी ठेवण्यात येणार आहे आणि डीबीटी मार्फत जे पैसे तुम्हाला मिळणार आहेत डीबीटी शेतकरी ओळखपत्र क्रमांक साठी तयार करून त्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक टाकणे अनिवार्य ठेवण्यात आलेले आहे.
आता शेतीसाठी जी काही शेतपीक नुकसान मदतीची तुम्हाला या ठिकाणी पाहिजे असेल, मदत तुम्हाला पाहिजे असेल तर डीबीटी प्रणालीला जोडण्यासाठी शेतकरी ओळखपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. टप्प्याटप्प्याने ई पंचनामा राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D बंधनकारक ठेवण्यात आलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D जर आतापर्यंत तुम्ही काढलेला नसेल तर लवकरात लवकर सी एस सी सेंटर, आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊन काढून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.